मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल 4 शेळ्या विक्रीसाठी आहेत, सोबत 1बोकड फ्री आहे. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. ए के लाईव्ह स्टॉक माधवनगर सांगलीमध्ये आहेत. या पहा, सुरुवातीला हे पहा 4 मधली पहिली शेळी, ही 8 दातावर आहे, उंची 36 प्लस, वजन 50 प्लस किलो, रेड आईजमध्ये आहे, सध्या खाली आहे. 8 दात, उंची 36 प्लस, वजन 50 plus kilo. Top quality Beetal, quality आपल्यासमोर पाहू शकता आपण, कानाची लांबी वगैरे. यानंतर ही पहा दुसरी शेळी, ही 6 दातावर आहे, उंची 35, वजन 38 किलो, सध्या 0.75 लिटर दूध चालू आहे हिला. 6 दातावर, उंची 35, वजन 38 किलो, 0.75 लिटर दूध चालू आहे. टॉप क्वालिटीमध्ये आहेत शेळ्या मित्रांनो, पाहू शकता आपण. यानंतर ही पहा तिसरी शेळी, ही 6 दातावर आहे, उंची 36 प्लस, वजन 45 ते 50 किलो, 1 महिना गाभण आहे ही, सध्या 1.25 लिटर दूध चालू आहे. 6 दातावर, उंची 36 प्लस, 1.25 लिटर दूध चालू. आणि यानंतर ही पहा चौथी शेळी, ही फ्रेश 8 दातावर आहे, उंची 35, वजन 45 किलो, 2 महिने गाभण, 2 महिने गाभण आहे ही, फ्रेश 8 दातावर, उंची 35, टॉप क्वालिटी बीटल. आणि हा बोकड पहा, हा फ्री भेटणार आहे 4 शेळ्याच्या खरेदीवर. मॉन्स्टर ब्लड लाईनचा हा 20 किलोचा मेल आहे, टॉप क्वालिटी बीटल. तर संपर्क नक्की करा मित्रांनो, कुणाला खरेदी करायचे असल्यास खालील नंबरवर. माधवनगर सांगलीमध्ये आहेत.